आता डॉक्टर म्हणलं की आपल्या नजरेसमोर काय येतं की माणसाला जीवदान देणारा व्यक्ती, आजारबारा करणारा व्यक्ती, दुरुस्त करणारा व्यक्ती. पण धाराशिवमधला जो डॉक्टर आहे ना, तो जीवदान नाही देत तर जीव मारायच्या सुपाऱ्या देतोय बरं का. आणि त्यांचा पोरगा सून नारे देत फिरतात, आम्हाला मतदान करा, आम्ही ह्याव करू, आम्ही ट्याव करू, आम्ही हे करू, आम्ही समाजाचं कल्याण करू. अहो, स्वतःच्या कुटुंबातल्या व्यक्तीला सुपाऱ्या देऊन मारणारा माणूस समाजाचं काय कल्याण करणार आहे? बरं ठीक आहे, आता ही थोडी पर्सनल गोष्ट आपण बाजूलाच ठेवूयात. राहिला प्रश्न राजकारणाचा, तर ज्या व्यक्तीला स्वतःचं अस्तित्वच माहीत नाही तो व्यक्ती समाजाच्या अस्तित्वाचा, समाजाच्या कल्याणाचा काय विचार करणार आहे? आता मी ही का बोलायले तुमच्या लक्षात आलं असेल. काही वर्षापूर्वी राणादादा हा भाजपात गेला राष्ट्रवादीतून. आत्ता परत त्यांची बायको राष्ट्रवादीकडून उभी राहत आहे. आता भाजपात राणादादा का गेला माहीत आहे का? तर म्हणजे काहीतरी जनतेचं कल्याण करायचं होतं म्हणून भाजपात गेला. मग आता त्यांची बायको राष्ट्रवादीत का आली? म्हणजे राणादादाला हे सिद्ध करायचंय का की भाजप हा एकदम निकामी पक्ष आहे, त्याच्यातले लोक काहीही समाजाचं कल्याण करू शकत नाहीत, स्वार्थी आहेत, असं सांगायचंय का राणादादाला? म्हणजे मला तर तसंच वाटायले. आता शेवटी तुम्ही समाज खूप हुशार आहेत, तुम्हाला सांगायची गरजच लागत नाही. पण जर तुम्हाला फक्त एवढी एक कळकळीची विनंती करते, तुमचं एक मतदान हे बहुमोलाचं आहे. एक मतदान जर चुकीच्या व्यक्तीला गेलं तर पुढचे पाच वर्ष तुमचं नुकसान होणार आहे. आणि मतदान हे आपला जन्मसिद्ध हक्क आहे. त्यामुळं कुणी दिले शंभर पन्नास रुपये, कुणी दिले हजार दोन हजार म्हणून मत विकू नका. आणि खरंच मी जी तुम्हाला बोलले तर ही पद्मसिंह डॉक्टरांचं जे मी सांगितलं ते काय खोटं नाही. ह्या गोष्टीला बळी पडणारे किंवा शिकार होणारे आपले ओमराजे निंबाळकर होते, त्यांच्या वडिलांची हत्या झालेली आहे. म्हणून दादांनी राजकारणात प्रवेश केला ही जनतेची सेवा करण्यासाठी. आणि दादा माणूस असे आहेत, ते कुठल्या पक्षाचे आहेत ह्यापेक्षा महत्त्वाचं आहे तो माणूस स्वभावानं कसं आहे. तर ओमराजे निंबाळकर त्यांना बिलकुल गर्व नाही. गोरगरिबांच्या मदतीला अर्ध्या रात्री धावून येणारे माणूस म्हणजे ओमराजे निंबाळकर. आणि सगळ्यात महत्त्वाची ते एकनिष्ठ आहेत. इकडं बेडकासारख्या चार उड्या मारा, तिकडं चार उड्या मारा, हे त्यांना कधी जमणार नाही. त्यांचा शब्द म्हणजे बंदुकीतून निघलेल्या गोळीसारखा आहे. एकदा त्यांनी शब्द दिला की हा मी तुम्हाला मदत करतो तर तो पूर्ण पारच पाडतात. म्हणून मी माझ्या सगळ्या मतदार बहिणीला आणि बांधवांना कळकळीची विनंती करते, मतदान करताना विचार करा. परत एकदा सांगते, कारण कसं आहे, तुमच्या लेकराबाळाचं जे भविष्य आहे ते आपल्या एका मतावर अवलंबून असतं. तुम्ही जर योग्य व्यक्तीला मतदान देऊन खुर्चीवर बसवलं तर उद्या तुमच्या लेकराबाळाला कोणता अडचण प्रॉब्लेम आली तर तुम्ही त्यांच्याकडं हक्काने मागायला जाऊ शकताय, अडचणी सांगायला जाऊ शकताय, प्रॉब्लेम तुमचे संपून जाऊ शकतात. पण जर तुम्ही चुकीच्या व्यक्तीला मतदान दिलं तर त्या व्यक्तीला फक्त त्याच्या कुटुंबाचं पडलेलं असतं, फक्त पैसा कसा वाढायचा हे पडलेलं असतं, तुमचं आमचं काही घेणं देणं नसतं. म्हणून मतदान करताना योग्य व्यक्तीला मतदान करा आणि ओमदादांना प्रचंड मताने विजयी करा, कारण आपल्या मुलाबाळांचं जर भविष्य कुठं घडवायचं असेल तर आपण दादामार्फत घडवू शकतो. जय महाराष्ट्र.